नमस्कार यूट्यूब मंडळी, सचिन पिळगावकर हे अवघ्या चार ते पाच वर्षांचे असताना एकला या चित्रपटात त्यांनी बालकलाकाराची भूमिका केली. त्यानंतर एकामागून एक हिंदी चित्रपट त्यांना मिळत गेले. एक टॅलेंटेड बालकलाकार हिंदी सृष्टीला लाभला असं अनेकांचं मत होतं. त्यामुळेच हिंदीबरोबर विविध भाषेसाठी सचिननेच आपल्या चित्रपटात काम करावं असं त्यावेळच्या दिग्दर्शकांना वाटायचं. त्यावेळी बालकलाकार म्हणून सर्वोत्कृष्ट बालकलाकार या राष्ट्रीय पुरस्काराने त्यांना नावाजले होते. हिंदीसोबत काही भोजपुरी चित्रपटात देखील सचिन पहिला गेला, पण पुढे त्याने मराठी चित्रपटांसाठी दिग्दर्शन करण्याचा निर्णय घेतला. आपल्या चित्रपटांत देखील स्वतः सचिन पिळगावकर काम करताना दिसत होते. त्यावेळी महेश कोठारे आणि सचिन पिळगावकर असे दोन आघाडीचे दिग्दर्शक होते, जे दिग्दर्शनासोबत नायकाची भूमिका देखील साकारताना पाहायला मिळाले. क्वचितच या दोघांनी एकत्रित काम केले असेल. त्यावेळी अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांचा जमाना होता. सचिन अशोक सराफ यांना तर महेश कोठारे लक्ष्मीकांत बेर्डे यांना चित्रपटासाठी प्रथम प्राधान्य देऊ लागले. एक डिसेंबर एकोणावीसशे पंच्याऐंशी रोजी सचिनने अभिनेत्री असलेली आपली सहकलाकार सुप्रिया हिच्याशी लग्नगाठ बांधली. मित्रांनो, खूपच कमी लोकांना हे माहीत असेल की सचिन पिळगावकर यांना एक सख्खी बहीण देखील आहे. तर चला जाणून घेऊया सचिन पिळगावकर यांच्या बहिणीविषयी. मित्रांनो, सचिनचा चेहरा आणि तिच्या बहिणीचा चेहरा यांच्यात फारच साम्य दिसून येत होतं. शरद पिळगावकर हे स्वतः निर्माते आणि मुलगा अभिनेता आणि डायरेक्टर असून देखील सचिनची सख्खी बहीण सिनेमा सृष्टीत आली नाही. तृप्ती पिळगावकर हे सचिन पिळगावकर यांच्या बहिणीचे नाव आहे. दोघेही भाऊ बहीण दिसायला एकसारखे असल्याने त्यांना प्रत्यक्षात पाहणारे एकमेकांची कार्बन कॉपी म्हणूनच जास्त ओळखतात. तृप्ती पिळगावकर यांचं संपूर्ण शिक्षण मुंबईमध्येच झालं आहे. तृप्ती पिळगावकर ह्या अनेक वर्षांपासून ऑस्ट्रेलिया येथे स्थायिक आहेत, पण अधूनमधून त्या आजही मुंबईला आपल्या भावाकडे येताना पाहायला मिळतात. काही दिवसांपूर्वी भाऊबीज निमित्ताने अभिनेता सचिन पिळगावकर यांनी सोशल मीडियाद्वारे आपल्या बहिणीची चाहत्यांना ओळख करून दिली. तर मित्रांनो, अभिनेता सचिन पिळगावकर आणि त्यांची बहीण तृप्ती पिळगावकर यांच्या जीवनाविषयीची माहिती आपणास कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटूया अशाच एक माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.